मित्रांनो, चीन म्हटलं की आपल्यासमोर दोनच गोष्टी येतात, एक म्हणजे ड्रॅगन आणि दुसरं म्हणजे मेड इन चायनीज ज्या काही वस्तू बनतात त्या. पण मित्रांनो, तुम्ही कधी चीनमधल्या सगळ्यात मोठ्या अशा स्टॉक एक्सचेंजबद्दल काही ऐकलंय का? शांघाय स्टाॅक एक्सचेंज हा चीनमधला सगळ्यात मोठा स्टॉक एक्सचेंज आहे आणि या स्टॉक एक्सचेंजचा जगातल्या सगळ्या स्टॉक मार्केटवर थोडा ना थोडा काही ना काहीतरी परिणाम सातत्यानं होत असतो. चीनच्या या शांघाय स्टॉक एक्सचेंजमध्ये अगदी ट्रिलियन डॉलर्सचे व्यवहार होत असतात हे तुम्हाला माहिती असेल आणि नसेल माहीत तर काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत तर शांघाय स्टॉक एक्सचेंजबद्दलची सगळी माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये काय काय असेल तर या स्टॉक एक्सचेंजचा इतिहास काय आहे ते आपण जाणून घेऊ. त्यानंतर इथे कंपन्यांना लिस्टिंग करायचं असेल तर काय रिक्वायरमेंट आहेत, त्या कशा लिस्ट होतात हे पाहूयात. आणि भारतीय लोक चीनच्या या स्टॉक एक्सचेंजमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात का, करू शकत असतील तर ती कशी, या आणि अशा बऱ्याच गोष्टींची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत तर चीनचा हा शांघाय स्टॉक एक्सचेंज जो आहे तो नक्की आहे तरी काय. तर मित्रांनो, शांघाय स्टॉक एक्सचेंज हा जगातल्या जे काही टॉप एक्सचेंजेस आहेत त्यापैकी एक आहे. शांघाय हे चीनमधलं एक मोठं शहर आहे. या शहरामध्ये स्टॉक एक्सचेंज हे जे आहे त्यामध्ये स्टॉक्स, बॉन्ड्स आणि फंड्स याचा व्यापार केला जातो. 2024 पर्यंत SSE वर 2269हून अधिक कंपन्या लिस्टेड होत्या आणि त्यांचं एकूण मार्केट कॅपिटलायझेशन जर सांगायचं म्हटलं तर साधारणपणे 7.26 ट्रिलियन डॉलर्स एवढं होतं. आता SSE जी आहे त्याचं खासियत म्हणजे काय तर त्याचा चीनी अर्थव्यवस्थेशी असलेला थेट संबंध. चीनची अर्थव्यवस्था जर तुम्ही बघितले तर अमेरिकेखालोखाल जगातल्या दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि SSE जो काय आहे तो या अर्थव्यवस्थेचा कणा आहे, एक प्रकारे आरसा आहे. या स्टॉक एक्सचेंजमध्ये तुम्हाला Industrial and Commercial Bank of China किंवा पेट्रो चायना यासारख्या जायंट कंपन्या लिस्टेड झालेल्या दिसतात. पण SSE जे काय आहे ते फक्त मोठ्या कंपन्यांपुरतं मर्यादित आहे का तर नाही. यामध्ये तुम्हाला अगदी स्टार मार्केट जे आहे ते उपलब्ध आहे, जिथे एक वेगळा तो खास बोर्ड आहे जिथे टेक्नॉलॉजी आणि स्टार्टअप कंपन्यांना लिस्टिंगसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं गेलेलं आहे, ज्यामुळे स्टॉक एक्सचेंजचा प्रभाव जो आहे तो जगभरामध्ये आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता जगातलं हे जे दुसरं स्टॉक एक्सचेंज मोठं जे आहे त्याची सुरुवात नक्की कशी झाली याची एक मजेशीर गोष्ट आहे. SSEची गोष्ट सुरू होते ती म्हणजे 19व्या शतकामध्ये, जेव्हा शांघाय हे जागतिक व्यापाराचं केंद्र होतं. 1860च्या दशकामध्ये शांघायमध्ये पहिल्यांदा शेअर्सची खरेदी विक्री सुरू झाली. 1866 मध्ये हाँगकाँग अँड Shanghai banking corporation, ज्याला HSBC आपण म्हणतो, यासारख्या कंपन्यांचं या शेअर्समध्ये स्थानिक वृत्तपत्रांमधनं लिस्टिंग झालेलं होतं आणि हळूहळू शांघायमध्ये शेअर मार्केटचा पाया रचायला सुरुवात झालेली होती. त्यानंतर 1891 मध्ये शांघायमध्ये चीनमधलं पहिलं स्टॉक एक्सचेंज स्थापन झालं. तेव्हा शांघायचा विचार करायचा झाला तर ते फक्त एक परदेशी व्यापाऱ्यांचं असं हब होतं आणि स्टॉक मार्केट झाल्यामुळे तिथल्या व्यापाराला एक प्रकारे चालना मिळाली. परंतु 1941 मध्ये जपानने आक्रमण केलं आणि हे मार्केट बंद पडलं. त्यानंतर बराच काळ शांघायचं स्टॉक मार्केट बंद पडलेल्या अवस्थेमध्ये होतं. आता आधुनिक काळातलं SSC म्हणजे शांघाय स्टॉक एक्सचेंजची खरी सुरुवात 1990 मध्ये होते. 26 नोव्हेंबर 1990 रोजी शांघाय स्टॉक एक्सचेंज पुन्हा एकदा स्थापन झालं आणि 19 डिसेंबरला त्याचं अधिकृतपणे काम सुरू झालं. हा काळ होता चीनच्या आर्थिक सुधारणांचा, जेव्हा चीनने काय केलं तर आपली अर्थव्यवस्था जी आहे ती जगासाठी खुली केलेली होती. SSC ला चायना सिक्युरिटीज रेग्युलेटरी कमिशन जे काय आहे, म्हणजे त्याला CSRC असं म्हटलं जातं, तर SSC ला त्या CSRCचं पाठबळ होतं आणि हळूहळू ते चीनच्या आर्थिक विकासाचं इंजिन बनलं. 1991 मध्ये काय झालं तर SSC composite index launch झाला, जो आजही चीनच्या स्टॉक मार्केटचा प्रमुख इंडेक्स मानला जातो. पुढे 2000च्या दशकामध्ये काय झालं तर SSC ने मोठी झेप घेतली. त्यानंतर 2007 मध्ये SSC composite index 6124 पर्यंत, जो त्याचा आजवरचा सर्वकालीन उच्चांक आहे, तिथे पोहोचला. पण 2008 मध्ये जागतिक आर्थिक संकट आलं आणि हा इंडेक्स 65% खाली आला. तिथे हार न मानता SSC ने पुन्हा एकदा उभारी घेतली हळूहळू हळू. 2010 मध्ये तिथे ॲग्रिकल्चरल बँक ऑफ चायनाने SSC वर जगातला सगळ्यात मोठा असा IPO launch केला होता आणि जगाचं लक्ष वेधून घेतलं. आता हा मोठा म्हणजे किती मोठा IPO होता तर तब्बल 22.1 बिलियन डॉलर्सचा हा IPO होता. त्यामुळे स्टॉक एक्सचेंजला एक प्रकारे गती मिळाली. 2015 मध्ये SSC ला पुन्हा एकदा मोठा झटका बसला आणि मार्केट खाली कोसळलं. त्यावेळेस हा इंडेक्स 30% घसरला होता. पण या सगळ्या चढ उतारातून SSC न पुन्हा एकदा आपलं स्थान जे काय आहे ते मजबूत केलं. 2019 मध्ये SSC ने स्टार मार्केट लॉन्च केलं आणि जगावर आपली छाप पाडायला सुरुवात केली. कारण हा स्टार बोर्ड जो होता तो टेक्नॉलॉजीच्या स्टार्टअप कंपन्या ज्या होत्या त्यांच्यासाठी होता. अवघ्या 4 वर्षामध्ये स्टार मार्केटवर 500हून अधिक कंपन्या लिस्ट झाल्या आणि त्याचं मार्केट कॅप जे आहे ते 900 बिलियन डॉलर्स पर्यंत पोहोचलं. आज हे जगातल्या प्रमुख स्टॉक एक्सचेंजपैकी एक एक्सचेंज बनलेलं आहे. आता आपण थोडं शांघायच्या मध्यवर्ती भागामध्ये जाऊया, जिथे SSCची सुपर मॉडर्न इमारत, जी इमारत 1997 पासून शांघाय स्टॉक एक्सचेंजचं मुख्यालय आहे. या इमारतीमध्ये SSCचा ट्रेडिंग फ्लोअर आहे, जो आता पूर्णपणे डिजिटल झालेला आहे. एक काळ असा होता की जिथे जगभरात जसे ब्रोकर्स मोठमोठ्याने आरडाओरडा करून ट्रेडिंग करायचे ते इथे सुद्धा होत होतं. आता मात्र सगळीकडे कम्प्युटराइज सिस्टीम आलेल्या आहे. तेच शांघाय स्टॉक एक्सचेंजमध्ये देखील आपल्याला बघायला मिळतं. या इमारतीमध्ये एक मोठा डिस्प्ले हॉल आहे, जिथे रिअल टाइम मार्केट डेटा दाखवला जातो. याशिवाय इथे वेगवेगळे कॉन्फरन्स हॉल्स आहेत, मीडिया सेंटर्स आहेत, डेटा सेंटर्स आहेत, जे SSCचं ओव्हरऑल जे काही ऑपरेशन आहे त्या ऑपरेशनला सपोर्ट करतात. ही इमारत जर तुम्ही बघितली तर शांघायच्या आर्थिक ताकदीचं एक प्रतीक आहे. जर तुम्ही कधी शांघायला गेलात तर ही इमारत पाहायला कधीच विसरू नका. तिथे जी व्हायब्रंट अशी एनर्जी आहे ती नक्कीच तुम्हाला थक्क करेल.
SSEवर कंपन्या कशा लिस्ट होतात हे आता आपण पाहूयात. तर मित्रांनो, कंपन्यांच्या लिस्टिंगसाठी इथे मोठी प्रक्रिया आहे, कारण SSC आणि चीनचं सरकार जे आहे ते फक्त बेस्ट कंपन्यांना आपल्या मार्केटमध्ये स्थान देतं. त्यामुळं काय होतं की ही प्रक्रिया जी आहे ती सोप्या भाषेमध्ये आपण समजून घेऊया. सगळ्यात आधी कुठल्याही कंपनीला इथे लिस्ट होण्या अगोदर चायना सिक्युरिटीज रेग्युलेटरी कमिशन म्हणजे CSRC कडनं मंजुरी घ्यायला लागते. यासाठी कंपनीकडे पुरेसं कॅपिटल लागतं, पुरेसा प्रॉफिट लागतो आणि त्यांचा बिझनेस जो आहे तो ट्रान्सपरंट असला पाहिजे, बिझनेस मॉडेल ट्रान्सपरंट असलं पाहिजे. सिक्युरिटीज लॉ आणि कंपनीज लॉ ऑफ चायना याच्यानुसार कंपनीचं ऑडिट होणं गरजेचं असतं. ते गेली काही वर्ष रेग्युलरली झालेलं असलं पाहिजे. किमान 3 वर्षाचा ऑपरेशनल रेकॉर्ड कंपनीकडे असला पाहिजे. या काही त्याच्यातल्या प्रमुख अशा अटी आहेत. तसेच SSEवर दोन मुख्य बोर्ड्स आहेत, एक आहे मेन बोर्ड आणि दुसरा आहे स्टार मार्केट. मेन बोर्ड कशासाठी आहे तर मोठ्या कंपन्यांसाठी, जसं की तुम्ही बघायचं झालं तर Industrial and Commercial Bank of China आहे. आणि स्टार मार्केट कशासाठी आहे की जिथे नवीन कंपन्या किंवा टेक्नॉलॉजीशी रिलेटेड ज्या कंपन्या आहेत ज्यांना जास्त फारसे कठीण अशा अटी लागू नाहीयेत. लिस्टिंग प्रोसेस सामान्यतः इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजे IPO द्वारेच होत असते. यामध्ये कंपनी काय करते तर पहिल्यांदा आपले शेअर्स विक्रीसाठी ओपन करते. IPO साठी कंपनी मोठ्या बँका ज्या असतात त्यांना अंडररायटर्स म्हणून नियुक्त करत असते, ज्या बँका आपल्या कंपनीच्या शेअर्सची किंमत ठरवतात आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन करतात. आता ही प्रक्रिया जी काय आहे ती काही महिने चालू असते, कधी कधी त्याला एखादं वर्ष देखील लागू शकतं. कंपनी काय करते तर त्यासाठी वेगवेगळे रोड शो करते, वेगवेगळ्या गुंतवणूकदारांबरोबर मीटिंग घ्यायला लागतात. CSRCची मंजुरी या सगळ्यानंतर तुम्हाला मिळवायला लागते आणि एकदा का या IPOच्या सगळ्या तुम्हाला मंजुऱ्या ज्या आहेत त्या मिळाल्या की मग तुम्ही कंपनी शांघाय स्टॉक एक्सचेंजवर लिस्टिंग करू शकता. त्यानंतर तिचे शेअर जे आहेत ते ट्रेडिंगसाठी उपलब्ध होतात. 2010मध्ये मी अगोदर सांगितलं तसं ॲग्रिकल्चरल बँक ऑफ चायनाचा IPO हा इतका मोठा होता की त्याने जागतिक रेकॉर्ड बनवला होता. या शांघाय स्टॉक एक्सचेंजचं स्टार मार्केट जे आहे तिथे देखील अनेक स्टार्टअप्सने आतापर्यंत IPOद्वारे अब्जावधी रुपयांचा निधी उभा केलेला आहे. या सगळ्या प्रोसेसमध्ये काय होतं तर इन्व्हेस्टर्सला पैसे कमावण्याच्या अनेक अनेक संधी सातत्यानं मिळत राहतात. आता बोलूयात SSEच्या इंडायसेसबद्दल. मित्रांनो, इंडेक्स म्हणजे मार्केटची नाडी असते. यावरनं आपल्याला काय लक्षात येतं की एखादं मार्केट जे आहे ते नक्की कसं चालतं. SSE मध्ये सगळ्यात महत्त्वाचा इंडेक्स आहे तो म्हणजे SSE composite index, ज्याला शांघाय कॉम्पोजिट असं देखील म्हटलं जातं. आता हा इंडेक्स काय आहे तर 1991 मध्ये तो लॉन्च झाला होता. हा मार्केट कॅप वेटेड इंडेक्स आहे, म्हणजे ज्या कंपन्यांचं मार्केट जास्त आहे त्यांचा या इंडेक्सवर प्रभाव जास्त असतो. त्याची बेस व्हॅल्यू जी आहे ती 100 आहे. बेस डे जो आहे तो 19 डिसेंबर 1990. हा इंडेक्स आहे चीनच्या स्टॉक मार्केटचा आरसा. या इंडेक्सवर जगभरातले इन्व्हेस्टर्स जे आहेत ते सातत्यानं लक्ष ठेवून. आता शांघाय स्टॉक एक्सचेंज मधला दुसरा महत्वाचा इंडेक्स आहे तो म्हणजे SSE 50 index, ज्यामध्ये SSE वरच्या टॉप 50 ज्या कंपन्या आहेत जसं की ICBC असेल किंवा पेट्रो चायना असेल. हा एक तुम्ही जर बघायला गेलं तर ब्लूचिप कंपन्यांचा इंडेक्स आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर SSE 180 index आहे, ज्यामध्ये 180 मोठ्या आणि मध्यम कंपन्या आहेत. हा इंडेक्स 2002 मध्ये रिस्ट्रक्चरिंग त्याचं झालं होतं. त्यानंतर SSE 380 index आहे, तो मध्यम आकारांच्या कंपन्यांसाठी आहे. SSE 100 आणि SSE 150 हे देखील वेगवेगळे इंडायसेस आहेत जे ब्लूचिप आणि हायली डेव्हलप्ड कंपन्यांसाठी वापरले जातात. त्यानंतर स्टार मार्केटसाठीचा स्टार 50 इंडेक्स आहे. हा इंडेक्स टेक्नॉलॉजी कंपन्यांवर फोकस करतो. याशिवाय SSE मध्ये बॉन्डसाठी जर तुम्ही बघितलं तर SSE government बॉन्डचा इंडेक्स आहे. फंडसाठी तुम्ही जर बघितलं तर SSE fund index आहे. भारतीय लोक SSE मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात का, हा एक प्रश्न आता तुम्हाला पडू शकतो. त्याचं उत्तर मी लगेच तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे हो, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात, मात्र त्यासाठी काही नियम आहेत, काही अटी आहेत. SSE हे फॉरेन इन्व्हेस्टर्ससाठी पूर्णपणे खुलं आहे का, तर नाही, कारण चीनी सरकार जे आहे त्याकडनं कॅपिटल अकाउंट जे आहे त्यावर कडक असं नियंत्रण असतं. पण तरी देखील भारतीय इन्व्हेस्टर्ससाठी 2-3 मार्ग आहेत जे मी तुम्हाला आत्ती त्याची तोंड ओळख करून देणार आहे, ते तुम्ही जाणून घ्या. सगळ्यात सोपा मार्ग आहे तो म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड, ज्याला ETF आपण म्हणतो, आणि म्युच्युअल फंड. भारतामध्ये तुम्हाला काही फंड्स जे आहेत ते मिळतील की जे SSE म्हणजे शांघाय स्टॉक एक्सचेंजचे जे इंडायसेस आहेत त्या इंडायसेसला ट्रॅक करतात, जसं की DWS Xtrackers Harvest CSI 300 China shares ETF. हा ETF CSI 300 इंडेक्सला ट्रॅक करतो, ज्याद्वारे SSE आणि शेन्झेन स्टॉक एक्सचेंजवर जे काही टॉप 300 कंपन्या आहेत त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. यामध्ये तुम्ही अगदी 1000 रुपयांपासून इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता आणि यासाठी तुम्हाला थेट चीनमध्ये अकाउंट उघडण्याची गरज आहे का, तर नाही. दुसरा मार्ग आहे तो म्हणजे qualified foreign institutional investor programme QFII. याद्वारे फॉरेन इन्व्हेस्टर शांघाय स्टॉक एक्सचेंजवर थेट शेअर खरेदी करू शकतात. मात्र यासाठी तुम्हाला चायना सिक्युरिटीज रेग्युलेटरी कमिशन म्हणजे CSRC कडनं वेगळी परवानगी घ्यायला लागते. याशिवाय किमान 50 मिलियन डॉलर्सचं कॅपिटल तुम्हाला लागतं. म्हणजे काय, तर हा पर्याय मोठ्या इन्व्हेस्टर ज्या काही ऑर्गनायझेशन आहेत, इन्स्टिट्यूशन आहेत त्यांच्यासाठी आहे. आपल्यासारख्या सामान्य इन्व्हेस्टरसाठी हा पर्याय नाही. 2020 पर्यंत 98 फॉरेन संस्थांना QFII ची परवानगी मिळाली होती आणि त्यांचा कोटा जो आहे तो 80 बिलियन डॉलर्स पर्यंत वाढला. आता तिसरा पर्याय आहे तो म्हणजे स्टॉक कनेक्ट प्रोग्राम, ज्याद्वारे तुम्ही हाँगकाँग स्टॉक एक्सचेंज जे आहे त्यामार्फत शांघाय स्टॉक एक्सचेंजवरच्या काही शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. म्हणजे थोडासा असा लांबचा पर्याय घ्यायला लागतो. यासाठी तुम्हाला HKEX वर म्हणजे हाँगकाँग एक्सचेंजवर तुम्हाला अकाउंट उघडायला लागेल आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मी अगोदर काही व्हिडिओमध्ये सांगितले तसं लिबरलाइज रेमिटन्स स्कीम म्हणजे LRS चा तुम्ही यामध्ये वापर करू शकता. दरवर्षी 2.5 लाख डॉलरपर्यंत तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करू शकता, तशी परवानगी असते. हा पर्याय थोडासा कठीण आहे, मात्र तुम्ही खरोखर सिरियस असाल चायनामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी तर हा एक पर्याय तुमच्यासाठी आहे. आणखी एक मार्ग आहे तो म्हणजे ADR, म्हणजे अमेरिकन डिपॉझिटरी रिसिट. काही शांघाय स्टॉक एक्सचेंजमधल्या कंपन्या ज्या आहेत त्यांचे ADR जे आहेत ते अमेरिकन मार्केट्सवर लिस्टेड आहेत, जसं की NYSE वर उपलब्ध असू शकते, म्हणजे न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजवर ते उपलब्ध असतील. पेट्रो चायना असेल तर त्याचे ADR तुम्हाला अमेरिकन मार्केटमध्ये उपलब्ध असतील, ते तुम्हाला अमेरिकन ब्रोकर्स मार्फत खरेदी करू शकता. यासाठी तुम्ही इंटरॅक्टिव्ह ब्रोकर्स किंवा चार्ल्स श्वाब याचे जे काही प्लॅटफॉर्म्स आहेत त्याचा तुम्ही वापर करू शकता. आता ह्याच्यात काय होतं ते थोडा खर्च जास्त असतो, पुन्हा ADR म्हटलं की लिक्विडिटीचा इश्यू असतो, त्यामुळे तो पर्याय घ्यायचा की नाही घ्यायचा हे तुम्ही ठरवू शकता. मला तुम्हाला माहिती देणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही होती शांघाय स्टॉक एक्सचेंजच्या प्रवासाची एक गोष्ट. शांघाय स्टॉक एक्सचेंज हे एक असं स्टॉक मार्केट आहे जे फक्त शेअर्सची खरेदी विक्री करत नाही, तर चीन आणि चीनच्या जनतेच्या आर्थिक स्वप्नांना पंख देते. तुम्हाला जर शांघाय स्टॉक एक्सचेंजमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर ETF, stock connect किंवा ADRचा वापर करा. मात्र हे करण्याआधी तुम्ही व्यवस्थित रिसर्च करा, व्यवस्थित माहिती घ्या आणि त्यानंतरच तुम्ही योग्य अशी गुंतवणूक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणखी जर तुम्हाला काही शंका असतील स्टॉक मार्केटबद्दल, वेगवेगळ्या काही तुम्हाला ज्या काही कन्सेप्ट आहेत त्यावर काही व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, पैसा पाणीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Paisa Pani.